स्वातंत्र्य दिनानिमित्त जीवनज्योत इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन अहमदनगर मुकुंदनगर येथील जीवनज्योत इंग्लिश मिडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजतर्फे वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक शेख मुदतसर अहमद इसहाक उपस्थित होते त्यांच्याच हस्ते ध्वजारोहण करण्यात आले यावेळी शाळेचे संस्थापक डॉ रियाज शेख मुख्याध्यापिका फरिदा शेख इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष जमीर शेख सामाजिक कार्यकर्ता फारुख गुलाब शेख तसेच इतर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली ज्याचे सूत्रसंचलन सबिल सय्यद यांनी केले त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत आणि नृत्य सादर केले आपल्या भाषणामधून देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील गौरव केला या कार्यक्रमात किडनी लँड प्री स्कूलच्या वतीने फॅन्सी ड्रेस स्पर्धा प्रमुख आकर्षण ठरली जिथे लहान मुलांनी विविध वेशभूषा परिधान करून आपल्या कला दाखवल्या शाळेचे संस्थापक डॉक्टर रियाज शेख यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचे महत्व समजावून सांगितले आणि त्यांना चांगले नागरिक बनण्याचे आवाहन केले प्रमुख पाहुणे शेख मुदतसर अहमद इसाक यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या जमीर शेख यांनी शाळेच्या उपक्रमाचे कौतुक केले आणि सामाजिक एकतेचे महत्त्व अधोरेखित केले कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापिका फरीदा शेख यांनी सर्वांचे आभार मानले आणि उपस्थितांचे स्वागत केले स्वातंत्र्य दिनाच्या या सोहळ्याने विद्यार्थ्यांना देशप्रेमाची जाणीव करून दिली मुकुंद नगर भागामध्ये जीवनज्योत संचलित इंग्लिश मीडियम शाळेमध्ये पंधरा ऑगस्टचा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला या कार्यक्रमामध्ये मुलांनी चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स करून देशभक्ती गीतावर ज्योती इंग्लिश मिडियममध्ये आणि या शाळेचे या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे त्यांचे परफॉर्मन्स देऊन दे एक दे उत्तम उदाहरण दिले आहे आप सबने मुझे इस प्रोग्राम के लिए यहाँ बुलाया इसलिए आप सबका शुक्रिया गुड मॉर्निंग एवरी वन नेम इज खान आई स्टडी इन सिक्स क्लास टूडे फिफ्टीन अगस्त स्टूडेंट अवर ट्वेंटी एट We hold our national flag on this day. We sing our national anthem. We are celebrate this day. We are celebrate this day with joy. We are celebrating Independence Day. India got freedom on fifteen. Everyone, my name is Alina. Today's Independence Day of our country. That first time we show all a very happy Independence Day. We celebrate it on the 15 August every year. On 15 August 1947, Indian vote. freedom fighters sacrificed their whole life we should be grateful to be brave heroes independence day is the national festival of india all indians celebrate this day by hosting and free color and singing the national anthem i'm very proud to be indian and indian i love my country very much jai jai Bharat. thank you respected principal teachers and my dear my name is today is 15 august it is our national festival i'm sure all are very happy in the coming days